दंडवत प्रणाम. चला तर मग आता संध्याकाळ झालेली आहे. आम्ही संध्याकाळी मस्त आमच्या गार्डनमध्ये चुलीवरचा शेवग्याच्या शेंगांचा बेत केलेला आहे. बघा, आमच्या अंगणामध्ये मस्त शेवग्याचं झाड आहे, त्याच्या आम्ही ताज्या ताज्या शेंगा तोडून घेतल्या. आणि बघा, मी इथे स्वच्छ करते. मिस्टरांनी अगोदरच चुला पेटवलेला होता आणि एका साईडला मस्त कांदा कांदा पण भाजणं चालू आहे. आम्ही सर्व मिळून मस्त अंगणामध्ये पार्टी बनवतो आहे. तर चला, शेंगा स्वच्छ झाल्या आणि मी मस्त इथं हळद मिठामध्ये शिजवायला टाकल्या. माझा मसाला भाजून झालेला आहे, तो आता मी बारीक करून आणते. तोवर माझ्या इकडे शेंगा शिजत आहे. झाकण ठेवून घेते आणि इथं मी मसाला भाजलेला आहे. कांदा, खोबरं, लसण, अद्रक आणि तेजपत्ता, थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे. ते आता बारीक करून घेते. तोवर इकडे शेंगा शिजत आहे माझ्या. इथं भलतंच कडक झालं बाई. हे बरं नाही का, जास्त गरम होईल. मस्त पपई काटणे चालू आहे आता एकदा.
हे घे मम्मी. आम्हाला बी द्या ना.
हो बेटा, तिच्यावर काही झाकण ठेवलं पडेल.
आई लागली लढात चावले मग रस्त्यानं.
अंबर एक रुमाल आणतो तिच्या जाय.
कशावर?
पिठा काही माही पडत राहते पिठात.
ना बाबा.
माई जोडून घेणार काय कपडा.
खाते का बाई तो खाते.
तुम्ही खाय ना.
माल खेळावून फोन आलता.
अरे मोठं चांगलं ना.
भाजीला फोडणी चालू आहे इथं. पपई बी खाणे चालू आहे.
खुळा खुळा.
काही झाले.
बघा, आता मी इथं तेल टाकून घेते. पातेला छान तापलेला आहे. आता मला भाजीला फोडणी द्यायची आहे. शेंगा पण मी उकडून घेतलेल्या आहे हळद मिठामध्ये आणि मसाला पण काढून आणलेला आहे. तर बघा, मी चुलीवरची चव एक नंबरच राहते आणि आम्हाला सर्वांना चुलीवरचं खायला खूप आवडते. तेल तापलेलं आहे आणि मी हळद, धना पावडर आणि बोंडे मसाला तो तेलामध्ये टाकून घेत आहे. आणि नंतर लगेच पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, तर आपला मसाला जळू शकतो. आणि मस्त हलवून घेत आहे.
अरे.
चुलीवर एकदम सिंपल पद्धतीने केलं तरी पण खूप छान लागते. आणि म्हणता नाही का, जुनं नवं ते नवं, जुनं जुनं ते सोनं, तशा प्रकारे चुलीवरचा स्वयंपाक आपण कितीही गॅसवर व्यवस्थित करा, पण चुलीवरचा कसाही केला ना तर भारी लागतो खायला. आणि आमच्या घरी सर्वांना आम्हाला खूप आवडतो. आणि आम्ही थंडीच्या दिवसामध्ये मस्त असे आम्ही इथं मस्त चूल मांडून मस्त पार्टी म्हणजे नवीन नवीन पदार्थ बनवत असतो. आता आम्ही यावर्षी शेवग्याच्या शेंगांपासून सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला नक्की आमचे नवीन नवीन व्हिडिओ दिसतील येथेच. मी आता थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेत आहे तव्यावर. पहिले आमच्या आजी त्या भाजीवर चुलीवर मस्त काळं कालवण करायच्या ना, तर ते बाजरीचं पीठ नाही तर चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचे आणि त्याच्याने भाजी घट्ट पण व्हायची आणि वेगळीच अशी नवीन चव यायची. ते चव आम्हाला खूप आवडायची. त्यासाठी त्याकरता आम्ही मस्त तेल टाकून थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेत आहे. आम्ही पहिले ना चुलीवर भाजी, माझी आई पण भाजी करायची तर असंच भाजीमध्ये पीठ टाकायची, भाजून नंतर त्यामध्ये म भाजीला मसाला वगैरे झाल्यानंतर ब थोडं भाजून असं पाण्यामध्ये मिक्स करून त्यांना ते पाणी सोडावं लाग. बघा माझं पीठ भाजून झालेलं आहे. आता मी मस्त ते मसाला परत ठेवून दिला आहे चुलीवर
गेली का डोकू का नाही?
मम्मी आबाई दगड मारतोय मम्मी.
आणि ते कांदा खोबरा त्याचं पाणी थोडंसं टाकलेलं आहे. आता मी मस्त तेल सुटेपर्यंत त्या मसाल्याला होऊ देणार आहे.
दीदी पाहिजे.
छान हलवून घ्यायचं. थोडं पातेलं आमचं पतलं असल्यामुळे ना चुलीत जाड आहे तर ते लगेच लागून जात आहे खाली, त्याकरता मसाला हलवावा लागतोय मला जास्त.
यार करू ना.
काय काय नाही.
ए
आणि मला खूप आवडतं चुलीवर स्वयंपाक करायला, असं कंटाळा वगैरे नाही येत मला.
बंद आहे का नाही तू?
आता मी कोथिंबीर आणलेली ती निवडून घेते.
तो भात भात दे का? भात दे टाकून भात.
आणि इथं कसं गरम गरम भाजी झाली ना लगेच मग आपण जेवण पण करू शकतो.
झाला का?
टाइम लागेल चूल झाल्यावर लय.
हा,
काय करतो चुल्यावरच
कशी हॅपी बर्थडे करू आपण. Happy to
तुझ्यावरचा भात चांगला लागेल घ्या, कुकरचा भात.
हो
टाकून देते मग.
नाही टाक पटकन, जाऊ दे, लई वेळ.
भाकरी टाकून घ्यायच्या मग मी इकडे मी लगेच भाकरी टाकलं की लगेच जेवण करायला बसते काका ते, मग आपण नंतर बसू.
हा, दे टाकून. अ बेटा, एक फोन द्यायचा.
happy birthday to you. A B B. हे शिकवा बाबा, त्याला पुस्तक शिकवा.
हे बघून आणि का पतलं आहे.
सांग बाबाला, सांग बरं, बनाना कुठे? बनाना.
हा,
पेन्सिल.
पेन्सिल पेन्सिल मी सांगतो डुबू, डुबू पेन्सिल आण बेटा. हा येस बाप्पा, हा त्यांचे पेन्सिल आणते.
ते कटून दे बेटा तिला.
डुबू पेन्सिल आणता.
ते नको कागद लावणं, ते काय लगेच पेटून जाते. ते थोडं गरम केलेलं होतं पाणी अगोदर, तेच पाणी घेते मी मस्त भाजीला. आणि मग नंतर करायच्या ज्वारीच्या भाकरी.
पपई खाल्ली असते ना
तू बस ना रे, चुपचाप बसतो का?
आता भाजी छान उकडी होते ते भाजीला.
केळं बिळं गोड होते खाल्ले.
अरे सर्दी होते रे त्यानं.
हो ना, मग त्याच्यानं झालं नाही. मी सहा खाल्ले काय की
हा गुरुजी डझन डझन केला खातो एकदा.
त्याच्यानंच झालंय ते.
पण हे केळं लय भारी लागत होते ना, घरचे बी केलं ते.
ओ भाऊ, अरे तुझ्या पिठा
सकाळ खाल्लंच ना त्यानं.
तुम्ही खाल्लं नाही का सकाळचे केळं?
हा हा,
मारेन मी तुले. मारू का? मारू कसले, मारू कसले, येले मारे येले मारे येले.
भात टाकणं पडेल ना.
हो ना मावशी टाकताय.
टाकला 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 बाहेर. अरे पकड इले, पकड इले.
चुल्यावरची चवच लय भारी राहते पण
चुल्यावरतीच
घरी काय घरामध्ये किती बी चाय म्हणजे किती बी टाका, काही बी टाका, मस्त हलवून घ्यायचे
चालणार आहे.
मम्मा
घालून.
काळा मसाला
काळा मसाला आहे रे बा. बस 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 काळा मसाला, बस काळा मसाला,
पा पप्पा मला बी जा.
पीस टाकू का एकदम?
बस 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 बस.
मग टाका ना.
हो तो डुगू तू ये ना भाकर मोड एक.
आईले बोलो. मावशी आणि मीना पण जेवण करून घेतलं आणि नंतर मी इथंच भांडे घासून घेतले सर्व. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.